नमस्कार, SN न्यूजमधील आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूयाची विशेष बातमी. पालखी प्रदक्षिणा व गोपालकाल्याच्या कीर्तनाने गुरुकुंज आश्रम येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज पुण्यतिथी महोत्सवाची 12 ऑक्टोबर रोजी सांगता झाली. 8 दिवस चालत असलेल्या पुण्यतिथी महोत्सवात सामुदायिक ध्यान, प्रार्थना, ग्रामगीता प्रवचन, योग व आरोग्य शिबिर, रक्तदान, कार्यकर्ता संमेलन, महिला संमेलन, वक्तृत्व व कीर्तन स्पर्धा, अभंग गायन, नाटक आदी कार्यक्रमांनी वातावरण भक्तिमय झाले होते. संत साहित्याचा अभ्यास करून स्वतःमध्ये परिवर्तन घडवणे हाच खरा गोपालकाला आहे, असे प्रतिपादन विशाल महाराज खोले यांनी आपल्या गोपालकाल्याच्या कीर्तनातून केले. महाराष्ट्राबाहेर गोपालकाला नसून त्याची परंपरा संत ज्ञानेश्वरांनी सुरू करून संत तुकारामांनी सांगता केली आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी त्याचे आचरण करून समाजाला एकत्र आणणारा ग्रामगीता ग्रंथ गोपालकाल्याचा प्रसाद म्हणून दिला, असेही यावेळी ते म्हणाले. समारोपीय कार्यक्रमास अध्यक्ष पुष्पाताई बोंडे, संचालक मंडळाचे सदस्य सुरेंद्र भुयार, कीर्तिकुमार बांगडिया, मंडळाचे सरचिटणीस जनार्दन बोते, प्रचार प्रमुख प्रकाश वाघ, लक्ष्मणदास काळे आदींची उपस्थिती होती. विशेष अतिथी म्हणून बाळासाहेब पावडे, अभिजित बोके, श्रीकृष्ण गिरीधर, रवींद्र शिंदे, जयंत टेंभुर्डे आदींचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी श्री गुरुदेव मासिकांचा पुण्यतिथी व दिवाळी विशेषांक तसेच गुरुदेव दिनदर्शिका व श्री गुरुदेव विविध पैलू दर्शन या ग्रंथाचे प्रकाशन झाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविका लक्ष्मण गमे यांनी केले. सूत्रसंचालन गोपाल कडू यांनी केले, तर आभार प्रदर्शन अमोल बांबल यांनी केले. गोपालकाला तयार करण्यासाठी श्री गुरुदेव आयुर्वेद कॉलेज व विद्यामंदिरच्या विद्यार्थिनी व शिक्षकांनी मोठे सहकार्य केले. आरती व राष्ट्रवंदनेने महोत्सवाची सांगता करण्यात आली.
महाराजांचा 57 पुण्यतिथी महोत्सवाची सुरुवात 5 ऑक्टोबरपासून सुरू झाली होती. 8 दिवसाचा तो कार्यक्रम होता. याच्यामध्ये काल 11 तारखेला राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना मौन श्रद्धांजली वाहण्यात आली. त्याकरिता देशभरातून लाखो लोक या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना श्रद्धांजली अर्पण करण्याकरता या ठिकाणी आलेले होते. गावागावातून दिंड्या पालख्यांचं सुद्धा भक्त या ठिकाणी उपस्थित होते. त्याचप्रमाणे आज या महोत्सवाची सांगता सुद्धा गोपालकाल्याने झालेली आहे आणि आता सगळे जे भाविक भक्त आहेत ते आपल्या परत गावाला जाण्याच्या मार्गी लागलेले आहेत.